बसचा स्टेरिंग रॉड तुटल्यामुळे बसचा भीषण अपघात. अपघातात चाळीस ते पन्नास प्रवासी गंभीर जखमी. मालेगाव येथे मनमाड मालेगाव महामार्गावर बस उलटून पन्नास प्रवासी गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की आज सकाळी आठ वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान मालेगावजवळील वराणे गावाजवळ मालेगाव मनमाड महामार्गावर पुणे ते नेपाळ जाणारी बस बस क्रमांक ए आर ओ एक एस ओ तीनशे सहा या बसचे स्टेरिंग रॉड तुटल्याने चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले. बसने पलटी घेतली. त्यात पंचेचाळीस ते पन्नास प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत अशी प्रथमदर्शनी माहिती मिळत आहे. तर चांदवड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे मालेगावकडे जात असताना त्यांना या घटनेचे वृत्त समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील नागरिक व झालटे यांनी तातडीने अग्निशमन बोलावून तातडीने मदत कार्य सुरू केले. त्यामुळे सर्व जखमींना ताबडतोब ॲम्ब्युलन्सने शासकीय रुग्णालयात पोहोचविण्यात मोठी मदत मिळाली. मात्र त्यामध्ये एका आठ ते दहा वर्षाचा छोटा मुलगा अडकल्याने त्याला काढण्यासाठी जेसीबीच्या सहाय्याने मोठी कसरत करावी लागली. त्याला बाहेर काढता क्षणी तातडीने उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. तर सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी प्रत्यक्षात रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली व त्यांना पुढील उपचारासाठी माहिती देऊन लवकरात लवकर जखमींवर उपचार व मदत करण्यात यावी अशी माहिती दिली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.